नमस्कार मंडळी, Kavitas Recipesमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अशा पद्धतीची कढी करणार आहोत. चला तर मग आपण कढीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी पहिल्यांदा कढीसाठी लागणारं वाटण वाटून घेणार आहे. तर यासाठी मी लसूण, हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे. तर याचं आपल्याला एकत्र ओबडधोबड असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीकसुद्धा केलेलं नाही आणि अगदी मोठं पण नाही आहे, अगदी ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. तर यासाठी मी दह्याचं ताक तयार करून घेतलेलं आहे पहिल्यांदा आणि यामध्ये अर्धा चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. तर बेसन पीठ आपण कढीमध्ये का घालायचं की कढीला आपल्या दाटसरपणा यावा म्हणून थोडं बेसन पीठ घालायचं, जेणेकरून कढीला छान असा दाटसरपणा येतो. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपलं बेसन बऱ्यापैकी छान असं मिक्स झालेलं आहे ताकामध्ये. आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून त्याच्या सगळ्या गाठी फुटतील. आता आपल्याला कढीला चांगली फोडणी द्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी कढी चांगली तापून घेतली आहे. यामध्ये साधारण 2 ते 2.5 पळ्या तेल घातलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तूप घातलं तर कढी जास्त चविष्ट लागते, शक्यतो तूपच घालायचं. तर या इथे मी सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली आपल्याला तडतडून घ्यायची आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं मोहरी एकत्र छान अशी तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरीने कढीला खूप छान चव येते. आता यामध्ये मी कढीपत्त्याची अगदी तोडून अशी पानं टाकलेली आहेत. एक 10-12 पानं मी कढीपत्त्याची घातलेली आहेत. कढी म्हटलं की कढीपत्ता येतोच, त्यामुळे कढीपत्ता कढीला नेहमी घालावा, त्यानेच कढीला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये मी जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा घातलेलं आहे. आता हे फोडणीमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. या वाटणामध्ये हिरव्या मिरच्या आहेत, त्यामुळे वाटण 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हिरव्या मिरचीने त्रास होणार नाही आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपलं वाटण बऱ्यापैकी परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. साधारण अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. तर हळद मी थोडी उशिराच घातली, कारण वाटणामध्ये सुरुवातीला आपण हळद घातली असती तर हळद करपली असती, त्यामुळे मी उशिराच हळद घातलेली आहे. यामुळे कसं कढीला छान असा रंग येतो. हळद घातल्यावर साधारण 1 मिनिटभर मी परत परतून घेतलेलं आहे वाटणामध्ये. आता यामध्ये आपण दही आणि ताक एकत्र जे फेटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता अगदी खमंग अशी कढीला फोडणी बसलेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. तर आता यामध्ये एक महत्त्वाची टीप म्हणजे कढीला आपल्याला उकळी येऊ द्यायची नाही. उकळी आली तर कढी आपली फुटेल, त्यामुळे आपल्याला उकळी द्यायची नाही आहे. थोडी कढी चांगली गरम झाली, वरती दूध जसं उतू येतं तशी वरती फुगली की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. आता यामध्ये मी चवीनुसार थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला कढी करताना मीठ लगेच घालायचं नाही आहे. कढी झाल्यावर थोडी थंड झाल्यावर आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर सुद्धा कढी लगेच फुटते, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला मीठ घालायचं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली कढी बऱ्यापैकी वरती फुगत आलेली आहे. छान अशी वरती फुगली की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली कढी जवळजवळ तयारच झालेली आहे. आहा, छान अशी वरती फुगलेली आहे आपली कढी. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली कढी छान अशी तयार झालेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. तर बऱ्यापैकी आता एक 5-6 मिनिटांनी मी कढी हलवून घेते आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली कढी अजिबात फाटलेली वगैरे नाही आहे. अगदी एकजीव अशी कढी तयार झालेली आहे. अगदी दाटसर पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, अगदी मध्यम अशी कढी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार थोडासा गूळ घातलेला आहे. तर मी नेहमी गूळ घालते कारण आंबट गोड अशी चव छान लागते. आणि आता यामध्ये मी थोडंसं 1-1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ आणि गूळ घातल्यावर पुन्हा एकदा छान असे एकदा कढी ढवळून घ्यायची आपल्याला, जेणेकरून मीठ आणि गूळ छान असं कढीमध्ये मिक्स होईल. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली कढी तयार झालेली आहे. ही कढी खायला खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, नुसती पिऊही शकता, अगदी छान लागते खायला. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण सर्व करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अगदी एकसंध अशी कढी तयार झालेली आहे, बिलकुल फाटलेली वगैरे नाही आहे. वासही खूप छान सुटला आहे कढीचा. हा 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 हा, मस्त. तर अशा पद्धतीने कढी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील आणि महत्त्वाच्या टिप्स ऐकायच्या असतील तर Kavitas Recipes चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you.